साई मोबाईल गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे, 12 वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल.
विक्री व विक्री पश्चातही सेवा.
मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट.
खरेदी एक, ऑफर अनेक.
Samsung, Oppo, Vivo, MI, iPhone, Realme, OnePlus यासारख्या ब्रँडेड मोबाईल्सवर भरघोस डिस्काउंट व फायनान्सही उपलब्ध. चला तर मग जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग.
आमचा पत्ता सुपर मार्केट, भारत नॉवेल्टी शेजारी, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
13 तारखेला गुन्हा दाखल झालेला आहे, 13 डिसेंबरला, आणि अद्यापही त्यांना अटक होत नाही आहे. पोलीस प्रशासन एवढं संवेदनाशून्य आहे काय?
आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखाना हरळी या संस्थेमध्ये आर्थिक वर्ष 2023-24 या कालावधीमध्ये झालेल्या अपहाराप्रकरणी दोषींना तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी आज गडहिंग्लज तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकरी आणि कारखान्यातील सभासद यांनी गडहिंग्लज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजय सिंदकर यांच्याकडे केली.
मनमानी कारभार केलेला आहे, त्यांना अरेस्ट होत नाही ही आमची खदखद आहे सर. त्यांना अरेस्ट होत नाही ही खदखद आहे. त्यांना अरेस्ट करून कोर्टासमोर उभा करावं. न्याय प्रक्रिया जी आहे त्या न्याय प्रक्रियेप्रमाणे तो कोर्ट योग्य तो निर्णय घेतो.
ऊस उत्पादक शेतकरी आहोत. त्याचबरोबर जे आता त्यांच्यावरती जो काही गुन्हा 21 लोकांच्यावरती झालेला आहे ते ऑडिटरनी ऑडिट रिपोर्टमध्ये घालून देऊन त्यांच्यावरती गुन्हा नोंद करण्यासाठी दिलेला आहे. गुन्हा होऊन देखील त्यांच्यावरती योग्य तो कारवाई होऊ शकत नाही, आरोपींना पकडू शकत नाही. त्या संदर्भात आपण सर्व शेतकरी एकत्र येऊन त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आम्ही साहेबांच्याकडे निवेदन दिलं.
29.78 कोटी रुपये आर्थिक अपहार केलेला आहे, शहापूरकर चेअरमननीच केलेला आहे. याचं कारण असं की सर्व संचालकांनी त्यांना अधिकार दिलेले होते, त्यामुळे कुठल्याही संचालकांना न विचारता त्यांनी टर्बाईन खरेदी, त्याच्यानंतर मोटरी खरेदी, बॉयलरची दुरुस्ती, रिन्युएशन असं कुठलीही पूर्वपरवानगी न घेता त्यांनी 29.78 कोटी रुपयाचा आर्थिक अपहार केलेला आहे. आणि अपहार मी म्हणत नाही, शासकीय लेखा परीक्षणामध्ये आढळलेला आहे. आणि गडहिंग्लज पोलीस स्टेशनला 13 तारखेला डिसेंबरच्या हा गुन्हा दाखल केला. त्याच्यामध्ये इंडियन पिनल कोड क्रमांक 1860 IPC प्रमाणे 37, 409, 415, 420 अशी कलमं लावलेत. त्यापैकी 409 नावाचे कलम जे आहे त्याच्यामध्ये IPC कलम सांगतंय पब्लिक ट्रस्टचा भंग केला असेल विश्वासाचा तर त्याला 10 वर्षापेक्षा पण मोठी शिक्षा आहे. बेलेबल नाही आहे तो गुन्हा. असा असताना सुद्धा पोलीस स्टेशन का दिरंगाई करताय ह्या तपासामध्ये? चेअरमननी सोंग धारण केले, सोंग ढोंग ढोंग काय म्हणून मी आजार आहे.
चेअरमन डॉक्टर प्रकाश शहापूरकर गंभीर आजारी आहेत असं कळतंय, तुम्हाला काय नेमकी माहिती आहे?
ते स्वतः डॉक्टर आहेत, ते स्वतः डॉक्टर आहेत. डॉक्टर गंभीर आजारी पडतो हे आम्ही पहिल्यांदा ऐकतो. आजाराचं सोंग आहे ते.
गंभीर सोंग पण असू शकतंय. त्याच्यावर आमचा काडी मात्र विश्वास नाही.
ते आयसीयूत आहेत अशा वार्ता होत्या गडहिंग्लज.
आयुष्यात मी सुद्धा जाऊ शकतो अरेस्ट टाळण्यासाठी. 100 खाटाच्या हॉस्पिटलला किंवा कोल्हापूरला CPR आहे आमचं सरकारी हॉस्पिटल, तिथं ॲडमिट करा ना. ते लोक तुम्हाला रिपोर्ट देतील खरोखर डॉक्टरला काय लक्षणं आहेत, कसली लक्षणं आहेत, फसवायची लक्षणं आहेत का आजाराची लक्षणं आहेत. तुम्ही एका माणसाला फसवू शकता, पुन्हा पुन्हा सगळ्या माणसांना फसवू शकत नाही. शेवटी गॉड वरती देव आहे, देव तुम्हाला अरेस्ट केल्याशिवाय राहणार नाही.
जो भ्रष्टाचार झालेला आहे त्या भ्रष्टाचाराच्या संदर्भात 21 आरोपी ऑडिटरनी 21 लोकांना दोषी धरलेला आहे. कारवाई सुरू झालेली आहे, परंतु म्हणावी तशी कारवाई वेग घेत नाही आणि त्यामुळं एवढा मोठा भ्रष्टाचार होऊन कारखान्यात पोलीस स्टेशन काय करताय हा मोठा मुद्दा महत्त्वाचा आहे.
Thank you.
साहेब, 13 तारखेला हा गुन्हा दाखल झालाय, तरी सुद्धा अजूनही पोलीस प्रशासनाकडून का दिरंगाई होते असं तालुक्याचं सगळ्यांचं लक्ष याच ठिकाणी वेधलेलं आहे.
सदर गुन्ह्याचा तपास हा माझ्याकडे आहे. हा 420 आणि गुन्ह्याची व्याप्ती मोठा असलेला गुन्हा आहे. त्याच्यामध्ये तांत्रिक आणि कागदोपत्री तपास आहे. त्याच्यामुळं ते सर्व बाबींची पूर्तता करून आम्ही तपास करून जे या गुन्ह्यामध्ये ज्यांचे आरोपी पण नाव आहेत त्यांच्यावर आम्ही कायदेशीर कारवाई लवकरात लवकर करू.
संशयितांना कधीपर्यंत आपण अटक करू शकता?
मॅडम, ह्याच्यात संशयित नाही आहेत, याच्यामध्ये डायरेक्ट आरोपी म्हणून त्यांची नाव आहे.
हा, मग आरोपींना साहेब कधीपर्यंत?
आणि आम्ही त्यांचा ज्या दिवशी गुन्हा दाखल झाला त्याच दिवशी आम्ही सर्व आरोपींचा शोध घेतलेला होता. त्याच्यामध्ये हे मिळून आलेले आहेत, त्यांना अटक केलेली आहे. बाकी आरोपींचा आम्ही शोध घेऊन त्यांना लवकरात लवकर अटक करू.
13 डिसेंबर रोजी गडहिंग्लज पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल झाली, तरी आरोपींना पकडलं जात नाही. तर हे आरोपी खरोखर भारतातच राहतात की कुठल्या दुसऱ्या देशात राहतात, असा प्रश्न गडहिंग्लज तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी उपस्थित केला. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
जे आरोपी आहेत बाकीचे ते भारतातच आहेत काय फॉरेनमध्ये आहेत? ते भारतातच आहेत काय फॉरेनमध्ये आहेत? ते भारतातच आहेत काय फॉरेनमध्ये आहेत? हेच काय समजण असं झालेलं आहे.